आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नाशिक शहरातील उड्डाणपुलावर रविवारी रात्री टेम्पोचा भीषण अपघात झाला होता. या घटनेमध्ये आता मृतांचा आकडा 7वर पोहोचलाय. त्याचबरोबर या अपघाताबाबत खळबळजनक माहिती समोर आली आहे. या प्रकरणात टेम्पो चालक बेदरकारपणे गाडी चालवत होता, त्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता होती. हीच गोष्ट लक्षात येऊन एका तरुणाने टेम्पोतून उतरणं पसंत केलं होतं. याच तरुणाने आता अपघाताची संपूर्ण घटनाक्रम सांगितला आहे. अपघातग्रस्त तरुणाच्या वाट्याला एक टोल लागला होता. हा टोल चुकवून त्यांना 135 रुपयाचा आनंद मिळाला. मात्र ज्या मार्गाने त्यांनी प्रवास केला तो मार्ग त्यांना मृत्यूच्या दारात घेऊन गेला. सिडकोच्या सह्याद्रीनगर परिसरातील रहिवाशी निफाड तालुक्यातील धरणगाव येथे एका कार्यक्रमाला गेले होते. या कार्यक्रमावरून परतताना त्यांच्या पिकअपला द्वारका उड्डाणपुलावर अपघात झाला होता. याच वाहनातून विक्रांत नावाचा एक मुलगा प्रवास करत होता. मात्र वाहन चालक नीट गाडी चालवत नसल्याने त्याने गाडीतून उतरून दुसऱ्या गाडीतून प्रवास करणे पसंत केले होते. त्यामुळेच या अपघातातून त्याचा जीव वाचवला आहे. विक्रांत हा संपूर्ण घटनाक्रम सांगताना म्हणाले की, कार्यक्रम आटोपल्यानंतर आम्ही सायंकाळी 5:30ला घराच्या दिशेने निघालो होतो. यावेळी चालक वेगाने आणि बेदरकारपणे गाडी चालवत होता, तर मुले एन्जॉय करत होती. पण मी त्यावेळी त्याला गाडी नीट चालवण्यास सांगितले, नाहीतर टेम्पो बाजूला घे, मी चालवतो असा सल्ला दिला होता. पण त्याने काही ऐकलं नाही, असे विक्रांत सांगतो. प्रवासादरम्यान एकाने ओढ्याचा टोल चुकवता यावा याकरिता सय्यद पिंपरी मार्गे जाऊ असा सल्ला दिला होता. पण टोलचे 135 रुपये मी देतो, परंतु टोल वाचवण्याकरिता त्यांनी टेम्पो सय्यद पिंपरी मार्गे वळवला. त्यानंतर चालक वाहनाचा वेग कमी करीत नसल्याने आडगाव परिसरात मी उतरून गेलो होतो. त्यावेळी मी इतर तरुणांनाही गाडीतून उतरण्याचा सल्ला दिला होता. मात्र थोडंच अंतर बाकी असल्याने तरुणांनी त्याच गाडीतून प्रवास करणे पसंत केले होते. त्यानंतर पुढे जाऊन ही अपघाताची थरारक घटना घडली होती. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.